नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण राजस्थान राज्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. राजस्थान हे भारतातील सर्वात मोठे राज्य आहे, ज्याला समृद्ध इतिहास, सांस्कृतिक वैविध्य आणि नैसर्गिक सौंदर्यासाठी ओळखले जाते. आता या राज्याची सविस्तर माहिती पुढे पाहूया. ची राजधानी जयपूर आहे. सर्वात मोठं शहर जयपूर हेच आहे. राज्याचं क्षेत्रफळ 3,42,239 चौरस किलोमीटर, की जे भारतातील सर्वात मोठे राज्य आहे. राजस्थानची लोकसंख्या 78 दशलक्ष ही आहे 2021च्या अंदाजानुसार. त्या ठिकाणी भाषा हिंदी बोलली जाते. तसेच प्रचलित भाषा राजस्थानी आहे. मारवाडी, मेवाडी, शेखावटी हेही बोलले जातात. राजस्थान म्हणजे राजांचा प्रदेश या नावामागे राज्यातील राजपूत राजघराण्यांचा वारसा आहे. राजस्थानची स्थापना 30 मार्च 1949 रोजी झाली. याला राजस्थान दिन म्हणून साजरे केले जाते. राजस्थानचा पश्चिम भाग थार वाळवंटाने व्यापलेला आहे. अरवली पर्वतरांग राज्याला दोन भागांमध्ये विभागतात. यातील महत्त्वपूर्ण नद्या चंबळ, बनास, लुणी आणि माही या आहेत. राजस्थानचे हवामान मुख्यतः उष्ण आणि कोरडे असे आहे. उन्हाळ्यात तापमान 40 अंश सेल्सिअस ते 50 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचते. राजस्थानमध्ये 33 जिल्हे असून त्यांना सात विभागांमध्ये विभागले आहे. जयपूर, जोधपूर, अजमेर, भरतपूर, उदयपूर, बिकानेर आणि कोटा ही आहेत. राजस्थानचा इतिहास राजपूत राजघराण्यांच्या शौर्य, सन्मान आणि भव्य स्थापत्यकलेसाठी प्रसिद्ध आहे. यातील प्रमुख राज्य मेवाड, मारवाड, आमेर आणि बिकानेर ही आहेत. ब्रिटिश कालावधीत हा भाग राजपुताना एजन्सी म्हणून ओळखला जात असे. राजस्थानची संस्कृती रंगबेरंगी पोशाख, लोकसंगीत, लोकनृत्य आणि पारंपरिक कला यामुळे प्रसिद्ध आहे. राजस्थानमधील प्रमुख सण गंगोर, तीज, दिवाळी, मकर संक्रांत आणि डेझर्ट फेस्टिवल ही आहेत. दाल बाटी चुरमा, गट्टे की सब्जी, केर सांगरी आणि मिरची वडा ही त्या ठिकाणची प्रसिद्ध खाद्यपदार्थ आहेत. जयपूरमध्ये आमेर किल्ला, हवा महल, सिटी पॅलेस, जोधपूरमध्ये मेहरानगड किल्ला, उमेद भवन पॅलेस, उदयपूरमध्ये चेक पिचोला, सिटी पॅलेस, जगमंदिर, जैसलमेरमध्ये सोनार किल्ला, वाळवंटी सफारी, माउंट अबूमध्ये दिलवाडा मंदिर, नंकी लेक, चित्तोडगडमध्ये चित्तोडगड किल्ला प्रसिद्ध आहे. राजस्थानची अर्थव्यवस्था ही मुख्यतः कृषी, खनिज संपत्ती आणि पर्यटन यावर आधारित आहे. यामधील महत्वाची पिके गहू, बाजरी, मका आणि ज्वारी ही आहेत. संगमरवर, जस्त, चुनखडी, तांबे ही खनिज संपत्ती तेथे आढळते. तसेच ब्ल्यू पॉटरी, बंधेज, पाळीचे संगमरवर, आणि हातमाग वस्त्रे प्रसिद्ध आहेत. राजस्थान हे भारतातील प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक आहे. राज्य खनिज उत्पादनात हे राज्य आघाडीवर आहे. राजस्थानची पारंपरिक हस्तकलेला देशभर मोठी मागणी आहे. राजस्थानमध्ये भारतातील सर्वात जास्त किल्ले आहेत. त्यातील काही युनेस्को जागतिक वारसा स्थळांमध्ये सामील आहेत. राज्यात पुष्करचा उंट मेळा प्रसिद्ध आहे, जो जागतिक स्तरावर पर्यटकांना आकर्षित करतो. माउंट अबू हे राजस्थानमधील एकमेव हिल स्टेशन आहे. या व्हिडिओमध्ये आपण राजस्थान या राज्याविषयी संपूर्ण माहिती पाहिली. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.